नमस्कार, नीता's किचनमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे उडदाच्या डाळीपासून आणि मुगाच्या डाळीपासून घरच्या घरीत खुसखुशीत असे मस्त पापड. मग चला तर वेळ न घालवता पापड बनवायला सुरुवात करू. तर आज इथं मी उडदाच्या डाळीचे पापड बनवायला घेतलेले आहेत. तर हे पीठ मी घरच्या घरीच तयार केलं. 1 किलो उडदाची डाळ घेतली आणि त्यामध्ये पावशेर मुगाची डाळ मिक्स करून एक दिवस व्यवस्थित असं उन्हामध्ये वाळवून घेतलं. त्यानंतर छोट्या गिरणीवरून दळून आणलं. तर आता घरी आणल्यानंतर व्यवस्थित असं चाळणीनं असं चाळून घेतलं आणि इथं थोडंसं हे पीठ घेतलं आणि लाटताना वगैरे लागलं तर थोडं ताटामध्ये हे काढून घेतलेलं आहे मी. आणि याच्यात टाकण्यासाठी मी इथं हा रामबंधू पापड मसाला घेतलेला आहे. तर मी माझं प्रमाण 1.25 किलो डाळीला एक पॅकेट वापरते मी, कारण इथं पीठ पण थोडंसं काढलेलं असतं. हे थोडंसं 1.25 किलोला कमीच असणार आहे पीठ. तर आता हा आपण पापड मसाला याच्यामध्ये असा मिक्स करून घेऊया. तर इथं मी 1.25 किलो पिठासाठी ही एक पॅकेट वापरलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेऊया. आणि पीठ मळताना ना आपल्याला असं व्यवस्थित असं मोठं घम्यालं किंवा परात घ्यायची आहे. आणि इथं खाली हे इकडं तिकडं सरकू नये म्हणून इथं खाली एक मी कपडा टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळता येईल. तर आता हे मिक्स करून घेतल्यानंतर असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि हे पीठ मळताना एकदम घट्ट मळायचं आहे बरं का. तर रामबंधू पापड मसाला याच्यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला दुसरं काय सुद्धा याच्यामध्ये मिक्स करायचं नाही, मीठ वगैरे असं काही नाही, फक्त पाणी टाकून व्यवस्थित असं कठीण मळून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकताना असं एकदम बक्कन टाकायचं नाही, कारण जास्त पाणी झालं तर ते पातळ होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना जर का हाताला चिकटलं तर कोरड्या पिठाचा थोडासा हात घ्यायचा आणि हाताला लागलेलं पीठ असं काढून घ्यायचं. आणि नंतर असं एक उलताना घ्यायचं छोटंसं आणि साईडला पीठ लागलेलं सुद्धा हे असं व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि हे पीठ असं एकदम मस्त असं दोन्ही हाताने थोडासा भार लावून मळून घ्यायचं हे असं. आणि ह्या पिठाला आता आपण असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, असं एवढं कठीण केलेलं आहे बघा. आणि नंतर याच्यावरती असं एक हे छोटंसं घाम्याला मी झाकून एका तासासाठी पीठ सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ मी माझं सकाळ सकाळी स्वयंपाक झाल्या झाल्या मी मळून घेतलं होतं आणि आता उघडून पाहूया. तर माझे कपडे भांडी फरशी होस तोपर्यंत आता हे पीठ व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. तर आता या पिठाचा आपल्याला 4 भाग करायचे आहेत. 4 भाग असे करून तर आता इथे मी एका गोळ्याचे असे 4 गोळे करून घेतलेले आहेत. त्यातले आता हे 3 गोळे मी याच्यामध्ये ठेवून घेत आहे आणि इथं मी आता एक गोळा घेतलेला आहे. तर आता ह्या गोळ्याला मी असं थोडं थोडं पाणी टाकून ओलं करून ह्या वरवट्यानं असं थोडंसं चेचून घेत आहे. असं चेचलं की हा गोळा एकदम आपला असा मस्त मऊ असा होतो. जर का तुमच्या असा वरोटा नसेल तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. असा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि ह्या गोळ्याला असं असं करून घ्यायचं, म्हणजे हे पीठ आपलं एकदम मस्त असं ढिल्लं होतं. हे पहा, हे असं सुद्धा तुम्ही वडू शकता. आणि नंतर हाताला चिकटायला लागलं का असं अजून परत एकदा पाण्याचा हात घ्यायचा आणि असं हे पीठ आपल्याला वडून वडून असं एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. तेलाचा इथं आता सध्या तर आपण वापर करायचा नाही, कारण तेलाचं प्रमाण जर का जास्त वापरलं तर पापड आपले जास्त दिवस डब्यामध्ये ठेवले की त्याला तेलाचा वास येतो आणि पापड लवकर खराब होतात. तर वरवंट्यानं चेचून सुद्धा पीठ कसं सैल करायचं हे सुद्धा मी प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे. आणि दुसरी टीप म्हणजे हातानं सुद्धा आपण हे असं व्यवस्थित पीठ असं मळून घेऊ शकतो, म्हणजे सैल करून घेऊ शकतो. हे पहा, हे असं या पद्धतीने. तर आता हे बघा, हे पीठ आहे ना असं कसं लांबपर्यंत जात आहे तुम्ही पाहू शकता. जेवढं तुम्ही मळचाल तेवढं पीठ असं लांबपर्यंत जातं. हे पहा, हे असं, कारण आपलं पीठ मस्त असं हे वडून वडून असं सेट करून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला दुसरा गोळा दाखवते. हे पहा, डायरेक्ट असं लाटाय घेतलं तर पापड आपले बनणार नाहीत. हे पहा, हे असं कसं लगेच तुटत आहे पीठ. हे पहा, अजिबात लांबत नाही. आणि हे पीठ जे आहे ना आपण हाताने व्यवस्थित सैल करून घेतलेलं आहे. हे पहा, त्यामुळे जेवढं लांबवाल ना तेवढं हे पीठ लांबत आहे. हे पहा, हे असं. तर तुम्ही सुद्धा बघू शकता ह्या पिठाचा कलर आणि ह्या पिठाचा कलर किती फरक आहे. हे असं जर पापड केलं तर वर्षभर टिकणार नाहीत. हे पिठाचा कलर बघा, मी मळून मळून व्यवस्थित असा चेंज झालेला आहे. तर हे फरक तुम्ही बघू शकता. तर आता इथं आपल्याला थोडासा तेलाचा वापर करायचा आहे. हे पहा, असं थोडंसं पुसून घ्यायचं, जास्त नाही. आणि तेल असं पुसून घेतल्यानंतर थोडंसं पळपुट्याला सुद्धा लावून हा असा गोळा आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. हेच तर जसं आपण करंजाला लाट्या करतो तसं त्या पद्धतीने मी अशा 2 गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, गोल गोल करून. तर आता आपण हे कट करूया. तर एकसारखं कट करण्यासाठी आपल्याला हे पहा, मी कात्रीचा वापर केलेला आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित असा आपण एकसारखं कट करू शकतो. हे पहा, हे अशा पद्धतीने तुम्हाला मोठी पाहिजे असेल किंवा छोटी पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. हे पहा, हे कात्रीने कट करून दाखवले. कातर जर तुमच्या का अवेलेबल नसेल तर आपण हे पहा, ह्या चाकूच्या साहाय्याने सुद्धा असं कट करून घेऊ शकतो. हे पहा, हे असं, हे असं, हे चाकूच्या साहाय्याने सुद्धा आपण कट करून घेऊ शकतो. हे पहा, हे असं. अगर चाकूने पण तुम्हाला कट करायला नाही जमलं जर का तुम्हाला चाकूने कात्रीने कठीण वाटत असेल तर तुम्ही ह्या धाग्याच्या साहाय्याने सुद्धा कट करू शकता. तर ही अशी गुंडी घ्यायची आणि अशी पायामध्ये अशी फिट्ट पकडायची आणि त्यानंतर असा धागावरती व्यवस्थित थोडा जास्त काढून घ्यायचा आणि नंतर ही अशी गोळी घ्यायची. हे पहा, हे असं करायचं आणि हे असा गोल राऊंड घ्यायचा आणि हे पहा, असं सुद्धा तुम्ही कट करू शकता. जी तुम्हाला कुठली प्रोसेस सोपी वाटेल ती वापरू शकता. हे पहा, तर मी इथं दोन पद्धतीने नाही सॉरी तीन पद्धतीने ह्या गोळ्या कापून दाखवलेल्या आहेत. तर याच्यातली तुम्हाला कोणती सिंपल वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पहा, तिन्ही पण अशा सेम सेम आलेल्या आहेत. तर मी ह्या कात्रीच्या साहाय्याने गोळ्या अशा सर्व एकसारख्या कट करून घेतलेल्या आहेत आणि सर्व गोळ्या कट करून घेतल्यानंतर हे आपल्याला अशा गोल गोल करून असं असं प्रेस करून एखाद्या असं ह्या डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी ह्या सगळ्या गोळ्या अशा प्रेस करून घेतलेल्या आहेत आणि नंतर अशा एखाद्या डब्यात ठेवून असे एका प्लेटनं बंद ठेवायचं आहे, कारण हवेनं ह्या गोळ्यांना असं कडकल्यासारख्या होत्यात. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला लाटायचे तेव्हा तेव्हा असे एक एक काढून लाटायला घ्यायचे. आणि लाटायला घेताना ह्याला पहिल्यांदा पीठ वगैरे काय लावायचं नाही, कारण थोडा तेलाचा आपण याला बोट पुसलेला असतं ना. हे पहा, असं पहिल्यांदा थोडंसं लाटून घ्यायचं आणि नंतर एकदाच फक्त पिठात अशी खालीवर करून घ्यायची आहे आणि नंतर अशी गोल गोल करून अशी फिरवून फिरवून आपल्याला लाटायची आहे. जर का तुम्हाला असं वाटतं की पापड करताना आपल्याला अजून थोडंसं पीठ लावायला पाहिजे, हे बेलण्याला चिकटतंय, तर काय करायचं, पीठ घेताना ना असं चिमटीने डायरेक्ट घ्यायचं नाही. चिमटीने घेतलं का काय होतं, एका जागेवर पडतं. त्यामुळं असा हात फक्त ठेवायचा. हे पहा, असा हात ठेवायचा आणि असं थोडंसं झाडून असं चोळून घेतलं का हे पहा सगळीकडे असं पीठ व्यवस्थित लागतं. आणि पिठाचं प्रमाण जरा कमीच घ्यायचं लावायचं, कारण जास्त पीठ लावलं का ती वर पांढरं पण पापड दिसतात आणि पापडाला डब्यात ठेवल्यानंतर लवकर कीड लागते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित फिरवून फिरवून असा पलटून पलटून पापड लाटून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा पापड व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. हे पहा, अशा साईजचा, हे पहा एवढा असा पातळ. हे पापडना जरा लाटताना पातळच लाटायचे बरं का, हे असे, आणि तुमच्या पद्धतीने छोटा या मोठा करू शकता. हे पहा, तर हा पापड मी जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, असा मीडियम साईजचा केलेला आहे. तर इथं मी अशी ह्या फॅनच्या हवेखाली एक साडी हातरलेली आहे. त्यानंतर मग असं एक एक करून आपल्याला पापड लाटून ह्या फॅनच्या हवेखाली असं सुकायला ठेवून द्यायचं. तर इथं अशाच प्रकारे हे पापड मी सर्व असे व्यवस्थित लाटून घेतलेले आहेत.
तर हे पहा, तुम्ही बघू शकता पापड अगदी सगळेच एकसारखे असे मस्त आलेले आहेत. आणि हे पापड आता थोड्या वेळासाठी मी फॅनच्या हवेखाली ठेवले होते आणि नंतर असे ह्या पापडांना एक तासभरासाठी उन्हात ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ नाही, फक्त एक तासभरासाठीच उन्हात ठेवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आता ह्या पापडांना मी एक तासभरासाठी उन्हात व्यवस्थित असं वाळवून घेतलेलं आहे. आणि 1.25 किलोच्या डाळीच्या प्रमाणात हे पापड 130च्या आसपास झालेले आहेत. आणि हे पापड असे मीडियम आकाराचे केलेले आहेत, जास्त छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही. तर आता या पापडांना एकदम पॅक बंद डब्यामध्ये आता झाकून पॅक करून ठेवायचं आहे. हे पापड जर का या पद्धतीने बनवले का वर्षभरासाठी अगदी टिकून व्यवस्थित असे छान राहतात. तर आता हा पापड मी तुम्हाला तळून दाखवते. इथे मी असं तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की हा पापड टाकून दिलेला आहे याच्यामध्ये. हे पहा, कलर पण तुम्ही बघू शकता, एकदम खूपच छान आलेला आहे. हे पहा. तर आता हा पापड आपण एका जाळीवरती असा काढून घेऊया आणि तसंच पद्धतीने ह्या दुसरा एक पापड आपण तळून घेऊया. हे पहा, एकदम मस्त असा फुलतोय. हे पहा. तर आता टाकताना किती छोटा पापड आहे आणि फुगल्यानंतर असा खूप मोठा होतोय बरं का. तर अशाच पद्धतीने मी 4-5 पापड तळून तुम्हाला दाखवले आहेत. तर आता हे पापड मी ह्या जाळीतून एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता हा पापड बघा तळलेला आहे, तरीसुद्धा कुठंसुद्धा तेल दिसत नाही. हे पहा, तुम्ही बघू शकता. अगदी हाताने जरी असं चोळून बघितलं तरीसुद्धा तेल कुठंही दिसत नाही, एवढं परफेक्ट हे पापड बनले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने पापड बनवायला नक्कीच ट्राय करा. एकदा जर का तुम्ही हे पापड या पद्धतीने बनवले तर विकतचे आणून खायलासुद्धा विसरून जाल. आणि तुम्ही बनवल्यानंतर पापड कसे बनले आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.